shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात श्रावण सोमवार आणि श्रावण शनिवारचा उपवास हा केला जातो. श्रावण महिन्यातले 4 सोमवार झाले आहेत आणि 5व्या सोमवारी आली आहे अमावास्या. तर या श्रावणी सोमवारी उपवास करायचा की नाही करायची, शिवामूठ काय आहे, तसेच बैलपोळाचा सण का साजरा केला जातो, पूजा कशी करावी, पूजेचा शुभ मुहूर्त काय, नैवेद्य काय दाखवावा, घरी बैल नसतील तर काय करावे. त्याचबरोबर आपल्याला ही श्रावणी सोमवारी नंदीच्या कानामध्ये हे 2 शब्द बोलायचे. हे शब्द बोलल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण पहा. सोमवारी येणाऱ्या अमावास्या तिथीला somvati amavasya म्हणून ओळखलं जातं. अमावास्येला धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. पंचांगानुसार somvati amavasya तिथी 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 असणार आहे. उदय तिथीनुसार 2 सप्टेंबरला pithori amavasya असणार आहे. pithori amavasya पितरांसाठी विशेष मानली जाते. त्याशिवाय pithori amavasya ही शुभ मानली जाते. शिवाय ही shravan amavasya असल्याने सोबतच अमावास्या तिथी 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार असल्याने या दिवशी श्रावण सोमवारचं व्रत म्हणजेच उपवास धरायचा आहे. पाचवा श्रावण सोमवार हा अतिशय दुर्मिळ योगामध्ये आला आहे. तब्बल 71 वर्षानंतर हा शुभ योग जुळून आला आहे. 2 सप्टेंबरला श्रावण सोमवारी शिवामूठ आहे सातू. हिंदू धर्मात पिठोरी अमावास्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. पिठोरी अमावास्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. पिठोरी अमावास्येला बैलपोळा सण साजरा करायची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील बैलपोळा हा शेवटचा सण मानला जातो. त्यानंतर भाद्रपद महिन्यात लाडक्या गणरायाचं आगमन होतं. पिठोरी अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच त्याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे pithori amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्तीसाठी उपायसुद्धा केले जातात.
महाराष्ट्रातील ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सकाळी उठून घरातील बैलांना नदीवर नेऊन त्यांना उटणे लावून त्यांची आंघोळ घातली जाते. विविध वस्त्र आणि दागिन्यांनी सजवले जाते. घरातील स्त्रिया त्या बैलांची पूजा करतात आणि पुरणपोळीचा नैवेद्य बैलांना दिला जातो. ज्या घरात बैल नसतात ते लोक मातीचे बैल बनवतात आणि त्याची पूजा करून कृतज्ञता व्यक्त करतात. सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी हे काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचे. स्नान करताना आपल्याला केस धुवायचे आहेत की नाही धुवायचे, तर बघा अमावास्या असली की आपण आवर्जून केस हे धुवत असतो, पण ही अमावास्या आली आहे श्रावण महिन्यातील सोमवारी आणि कोणत्याही सोमवारी केस हे धुतले जात नाही, म्हणून आपल्याला चुकूनही आपले केस हे धुवायचे नाहीत. आपल्याला नित्य जशी आंघोळ करतात तशी करायचे, फक्त केस आपल्याला धुवायचे नाही आहेत. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जर तुमच्या देवघरामध्ये महादेवांचं शिवलिंग असेल तर तुम्ही ही पूजा घरच्या घरी करू शकतात किंवा मी आवर्जून सांगेन तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही पूजा करा, कारण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या संपूर्ण विश्वातल्या शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि जर आपण ही सेवा महादेवांच्या मंदिरामध्ये केली तर त्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होणार आहे. सकाळीच शुभ मुहूर्तावर शिव मंदिरात जावं किंवा घरातील शिवलिंगाची पूजा करावी. महादेवाला गंगाजल किंवा दुधाने अभिषेक करावा. यानंतर महादेवाला चंदन, बेलपत्र, अक्षदा, पांढरी फुलं, मध, फळं, साखर, अगरबत्ती अर्पण करावी आणि सोमवारची कथा वाचावी. शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावून आरती करावी. तसेच पाचव्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे सातू, तर आपल्याला काय करायचे, ही शिवामूठ जी आहे तुम्ही 1 वेळा किंवा 3 वेळा अर्पण करू शकतात. ही शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एका मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भुंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे. या मंत्राचा तुम्हाला जप करायचं किंवा तुम्ही शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, अशा रीतीने आपल्याला 3 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. 3 वेळा आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात. आपल्याला दिवसभर उपवास करायचा आणि संध्याकाळी महादेवांची पूजा करायची, त्यांना बेल अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे.
तसेच या श्रावण सोमवारी आपल्याला आवर्जून 5 दिव्यांचं दान हे करायचे. आपल्याला 5 दिवे तयार करायचे आहेत, कणकेपासून हे दिवे तयार करायचे आहेत आणि आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे आणि हे 5 दिवे जे आहेत आपल्याला शिवलिंगाच्या खाली जिथे जागा असते तिथे प्रज्वलित करायचे. हे दीपदान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे दीपदान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते साक्षात महादेव दूर करतात. महादेवांची पूजा केल्यानंतर तुम्हाला नंदी महाराजांची सुद्धा पूजाही करायची. जर तुम्ही महादेवांची पूजा केली आणि नंदी महाराजांची पूजा केली नाही तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. शिवाची भक्ती व्यक्त करण्याकरता नंदीला प्रसन्न करणं आवश्यक आहे. नंदी हे बुद्धी आणि ज्ञानाचे प्रतीक देखील मानले जाते. महादेव हे नेहमी जप तप करत असतात आणि जर आपल्याला आपल्या इच्छा महादेवांपर्यंत पोचवायच्या असतील तर आपल्याला आवर्जून नंदी महाराजांची पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला नंदी महाराजांना सुद्धा फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांचा जो उठलेला पाय असतो त्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि नंदी महाराजांच्या आपल्याला उजव्या कानामध्ये हे 2 शब्द बोलायचे आहेत. आपल्याला हरी ओम बोलायचं आहे आणि त्यानंतर आपली जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय, जी पण इच्छा असेल ती आपल्याला मनोभावे तिथे बोलायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. कारण श्रावण महिन्यामध्ये ह्या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि हा आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. पुन्हा ही संधी आपल्याला पुढच्याच वर्षी मिळणार आहे, म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.